राम राम मंडळी, आता पडलेला आहे चांगला पाऊस आणि पावसाळ्यात तुम्ही ही काटे माठाची भाजी उगवत अस. आता बघू शकता ही ना काटे माठाची भाजी आहे. ही भाजी शरीरासाठी फार चांगली आहे भाजी. ही काटे माठाची भाजी प्रत्येकाने खाल्लीच पाहिजे. तर मंडळी ही भाजी आपल्याला आहे ना सग-, सर्वांना खायची आहे. जुने माणसं सांगून गेली आपली आजी आजोबा पंजोबा की बुवा ही काटे माठाची भाजी असती ना, ही आपले ढिसूळ हाडं भरण्याचं काम करत असती आणि ही शरीरासाठी आणि आपल्या शरीरातील हाडासाठी ही खूप उपयुक्त भाजी आहे. आता जपून घ्यायची भाजी ही, लय डेंजर काटे असते त्याला, हातात जर घुसला ना लय आग होती हाताची. बघू शकता मंडळी आता ही भाजी आणि मस्त भाजी होणार आहे आपल्या. आता अशी खुडून घेऊ आपण. आता ही भाजी बघा, हे छोटे छोटे काटे आहेत, जपून खोडायची भाजी. असे शेंडे शेंडे घ्यायचे आपल्याला फक्त भाजीला. त्या बघा असे, त्या बघा असे रक्त वाढायचं काम असू द्या, आपले मोडलेले हाडं, ढिसूळ हाडं, सर्व हाडं जोडती ही भाजी. एका झाडाला किती भाजी निघली पहा, म्हणजे आपली आता भरपूर भाजी होईल. शेंड्याला तर असे काटेच नसतात. हे काटे दिसले असतील तुम्हाला. या बघा ही किती डेंजर काटे आहेत बघा या बाई. असा फार टोचतो हा डेंजर काटा, त्याच्यामुळे आपल्याला लई जपून काम करायचं याचं, कारण की ही भाजी सोपी नाही मंडळी. ही भाजी आहे ना बनवायला खूप सोपी आहे. हे आता बघा आपण ही भाजी धुवून घेऊ. आता एकच पाणी धुवायची आपल्याला. भाजी भरपूर सोपी आहे, आपल्याला फक्त मिरच्या टाकायच्या आहे आणि एकच लसणाची कांडी टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. म्हणजे मिठातली भाजी आहे ना लई छान लागते खाण्यासाठी. आता ही भाजी धुवून घेऊ आपण. एकदम हिरवीगार भाजी मंडळी, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आता थोडासा पाऊस उघडलाय म्हणून भाजी व माती वगैरे काही उडवलेली नाही. भाजी धुवून झाली. आता आम्ही काय करत असतो, चुले ना पावसाळ्यात हिवाळ्यात कधी असू द्या एक छोटासा कागद संग ठेवत असतो. मस्त भाजी धुवून झाली आता आपली. आपल्याला भाजी ना खमंग बनवायची बरं का तन्वी. आता आईन ते आपले काम करू राहिले शेतात. काय करते आई शेतात?
आई शेतात गवत काढू राहिली.
गवत, कोथिंबीर मधलं गवत.
हा.
मंडळी कोथिंबीर केलेली आहे, आता दहा पंधरा दिवसात कोथिंबीर निघल. शेतकऱ्याच्या मालाला भाव नसतो, कधी कधी भाव भेटतो चांगला. मंडळी तुमच्या आशीर्वादाने भाव भेटू द्या, कमेंट करून नक्की कळवा दादा कोथिंबीरला भाव भेटन. आणि थोडी चवदार भाजी बनवायची आपल्याला, मिरच्याचा वापर जास्त करणार आहे मी आज. तिला आज कांदा नाही टाकायचा, शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा, कारण की त्याला मिठातली भाजी ना खूप छान लागते खायला. हो ना तन्वी? आता भाग्यश्रीन त्या शेतात कोथिंबीर खुरपत आहे. मिरच्या मस्त जास्त घेतल्यात आणि लसूण घेतलाय. अशी चवदार भाजी झाली पाहिजे ना आपल्याला. आणि आबडधोबडच बारीक करायचं, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला.
चारी बाजून टाकायचं आहे कढईच्या. मस्त जाळ लागलाय आता चुलीला. कढई ना जास्तच गरम झाली बरं का, लोखंडाची कढई ना लई डेंजर असती. एकदा गरम झाली ना लवकर गारच नाही होती, गरम असती. त्या बघा अशी मस्त भाजी टाकून घेऊ सगळी. आता वर ठेवून घेऊ परत. मस्त भाजी आहे ना अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडीशी फक्त दोन मिनिटं वर खाली करायची आहे भाजी आणि मस्त मीठ टाकायचं आहे त्याच्यात. मग मिठाच्या पाण्यात आहे ना एकदम चवदार भाजी शिजती. बघू शकता आता मस्त भाजी परतली. त्या बघा मस्त पाणी सुटलंय. आता आहे ना आपण चवीनुसार आहे ना मीठ टाकू भाजीला, म्हणजे आता मस्त भाजी शिजन आपली मिठामध्ये. मीठ थोडं उचलून धरायचंय भाजीला. आणि मंडळी या रान भाज्या आपण खाल्ल्याच पाहिजे बरं का, आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात ह्या भाज्या. मीठ टाकलंय ना किती भाजीला पाणी सुटलंय आपल्या. हे बघा खळखळ खळखळ भाजी शिजते. हे बघा आपोआप पाणी सुटतं मीठ टाकले हो. हे बघा ही. आणि हेच पाणी आपल्याला या भाजीमध्ये पूर्ण मुरून द्यायचं आहे, नाही तर काय त्या भाजीची संपूर्ण जीवनसत्व निघून जातील भाजीतून बाजूला. तन्वी आईला आवाज दे, भाजी तयार झाली. मग काय करू, भाजी थोडी शिजत आलेली आहे ना, आताच टाकून घेऊ हे मसाला आपलं मिरची लसूण. त्या बघा अशा पद्धतीत तुम्ही बघू शकता मी मिरचीच्या अंदाजानुसार किती चवदार भाजी होईल. आणि अजिबात बारीक मिरची नाही करायची, थोडीशी ठोसर राहून द्यायची. खलबत्ता खूप जड आहे, दगडाचा आहे प्युअर. सगळी मिरची लसूण आपला एकत्र होईल असा. हिरव्या मिरच्या असल्या ना आणि लसूण असला ना बास बास, काहीच पाहिजे नाही बाकी भाजीला. इतकी चवदार लागते ना भाजी. हे बघा ह्या पद्धतीत आता गच्च कढई होती, पण आता तीन ते चार माणसांची भाजी झालेली आहे. आणि रानभाजीचा असं आहे, थोडासा घास घास जरी वाट्याला आला ना मन भरतं त्याच्यामध्ये, कारण की त्या भाजीला चव जास्त असती. थोडासा जाळ कमी करतो आणि म्हणजे भाजी आपोआप शिजल दमादमानी. तर आज काय ठरवलं, घरी थोडे लहान मुलं आलेले आहेत पाहुण्यांचे, आपण त्यांच्यासाठी भाजी घरी घेऊन जाऊया मस्त डब्यात. आता तुम्ही बघू शकता भाजी बघू शकता भाजी किती छान आणि मस्त आपली भाजी झालेली आहे. ह्या बघा, खूप मंडळी छान वास आलाय बरं का भाजीचा. आणि मी मिरच्या का बरं जास्त टाकल्या, घरच्या शेतातल्या मिरच्या आहे ना जास्त तिखट नसतात ना, त्याच्यामुळे मिरच्या जास्त टाकलेल्या आहे. म्हणजे लहान मुलांनी जरी खाल्ली तरी तिखट नाही लागणार, कारण की कवळ्या मिरच्या असल्या ना शेतातल्या जास्त तिखट नसतात. घरी सगळे खातील आता आवडीले भाकरी बरोबर गरम गरम. हे बघा. तर मंडळी तुम्हाला आजचा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल माठाच्या भाजीचा, काटे माठाची भाजी होती. तर मंडळी नक्की कमेंट करून कळवा की दादा भाजी कशी बनवली कशी नाही. तुमच्या जे मनात असेल ना ती बिंदास कमेंट करा. मला भाज्या बनवता येतात का नाही ती पण कमेंट करा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा आणि परत अशाच एका आयुर्वेदिक भाजीमध्ये परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.